हिवाळी अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्र्यांची कर्जमाफीची घोषणा, तारीख जाहीर. पाहूया नेमकं ते काय म्हणाले ते. राज्यातील शेतकऱ्यांना म्हणजेच भूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत कर्जमाफी दिली जाणार असून त्याबाबत प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी मागवणे सुरू असून पात्रधारक शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा सरकारचा प्रामाणिकपणे हेतू असून तो केला जाईल, असं देखील उपमुख्यमंत्री म्हणाले. राज्यातील लोकसभा निवडणुकीआधी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ही कर्जमाफी दिली जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. प्रत्येक जिल्ह्यातील कृषी विभागास कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचे आदेश प्राप्त झाले असून डिसेंबर अखेरपर्यंत किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात कर्जमाफीची पहिली यादी या ठिकाणी जाहीर केली जाईल. विधानसभेत कर्जमाफीवरून विरोधकांनी चांगलाच गोंधळ घातला होता. त्याला परिउत्तर म्हणून फडणवीस यांनी ही माहिती दिली. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, आम्हाला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.